जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् dasbodh दशक सहावा देवशोधननाम. समास पहिला देवशोधननाम. श्रीराम समर्थ. चित्त सुचित्त करावे, बोलिले ते जीवी धरावे, सावध होऊन बैसावे निमिष एक. कोणी एके ग्रामी अथवा देसी राहणे आहे आपणासी, न भेटता तेथिल्या प्रभूसी सौख्य कैचे. म्हणून ज्यास जेथे राहणे तेने त्या प्रभूची भेटी घेणे, म्हणजे होय श्लाघ्यवाणे सर्व काही. प्रभूची भेटी न घेता तेथे कैची मान्यता, आपुले महत्व जाता वेळ नाही. म्हणून रायापासून रंक कोणी एकतरी नायक, त्यास भेटणे हा विवेक विवेकी जाणती. त्यास न भेटता त्याचे नगरी राहता धरतील बेगारी, तेथे न करिता चोरी अंगी लागे. या कारणे जो शहाणा तेने प्रभूसी भेटावे जाना, ऐसे न करिता दैन्यवाना संसार त्याचा. ग्रामी थोर ग्रामाधिपती, त्याहुनी थोर देशाधिपती, देशाधिपतीहुनी नृपती थोर जाणावा. राष्ट्रांचा प्रभू तो राजा, बहुराष्ट्र तो महाराजा, महाराजाचाही राजा तो चक्रवर्ती. एक नरपती एक गजपती, एक हयपती एक भूपती, सकळांमध्ये चक्रवर्ती थोर राजा. असो ऐसिया समजता एक ब्रह्मा निर्माण करता, त्या ब्रह्म्यासही निर्मिता कोण आहे. ब्रह्मा विष्णू आणि हर त्यांसी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यत्ने. तो देव ठाई पडेना तरी यमयातना चुकेना, ब्रह्मांड नायक चोजवेना हे बरे नव्हे. जेने संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्यासी नाही ओळखिले तोची पतित. म्हणून देव ओळखावा जन्म सार्थकची करावा, न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे. जो जाणेल भगवंत तया नाव बोलिजे संत, तो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची जाणिजे महानुभाव संत साधू. जो जनामध्ये वागे परिजना वेगळी गोष्टी सांगे, ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोची साधू. जाणिजे परमात्मा निर्गुण त्यासीच म्हणावे ज्ञान, त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही.
पोट भराव्या कारणे नाना विद्या अभ्यास करणे, त्यासी ज्ञान म्हणती परी तेने सार्थक नव्हे. देव ओळखावा एक, तेची ज्ञान ते सार्थक, एर अवघेची निरर्थक पोट विद्या. जन्मवरी पोट भरिले, देहाचे संरक्षण केले, पुढे अवघेची व्यर्थ गेले अंतकाळी. एवं पोट भरावयाची विद्या, तैसी म्हणू नये सद्विद्या, सर्वव्यापक वस्तू सध्या पाविजे ते ज्ञान. ऐसे जयापासी ज्ञान, तोची जाणावा सज्जन, तयापासी समाधान पुसले पाहिजे. अज्ञानास भेटता अज्ञान, तेथे कैचे सापडेल ज्ञान, करंट्यास करंट्याचे दर्शन होता भाग्य कैचे. रोग्यापासी रोगी गेला, तेने कैचे आरोग्य त्याला, निर्बळापासी निर्बळाला पाठी कैची. पिशाच्यापासी पिशाच गेले, तेने कोण सार्थक झाले, उन्मत्तास उन्मत्त भेटले, त्यास उमजववी कवनू. भिकाऱ्यापासी मागता भिक्षा, दीक्षाहीनापासी दीक्षा, उजेड पाहता कृष्ण पक्षा पाविजे कैचा. अबद्धापासी गेला अबद्ध, तो कैसे नि होईल सुबद्ध, बद्धास भेटता बद्ध सिद्ध नव्हे. देहापासी गेला देही, तो कैसे नि होईल विदेही, म्हणून ज्ञाता वाचून नाही ज्ञान मार्ग. या कारणे ज्ञाता पहावा, त्याचा अनुग्रह घ्यावा, सारासार विचारे जीवा मोक्ष प्राप्त. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे देवशोधन नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.